आयुष्याची पूर्ण कमाई लावून आज मी घर बांधलंय आणि या घरामध्ये मला राहण्याचा अधिकार नाही आता. गडे नगर नंबर दोन या वार्डातून कोणत्याही प्रकारचं मतदान होणार नाही आणि कोणीच करणार नाही. करणार आहे का रे तुम्ही? कोणी कोणीच करणार नाही, एकही मत होणार नाही या वार्डामधून, एक पण.
नांदेडमध्ये बीओटी तत्वावर एम एस सी बी ऑफिसला जे गोदाम होते बा लगत, त्या गोदामामध्ये काम चालू होतं. त्या कामामध्ये आज एक खूप मोठा अनर्थ झालेला आहे. सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नाही. त्यांनी जे दिवार बांधली होती त्या दिवार जे भीम केले होते ते भीम पडण्याच्या पडलेले आहेत आणि त्याच्यात एक घर पण पडलेलं आहे, लोकांचं नुकसान झालेलं आहे. त्या संबंधात ज्यांचं घर आहे त्या बाजूला ते माझ्यासोबत आहेत. दादा, हे सगळं प्रकरण आत्ता जीवितहानी झाली नाही, सुदैवाने, काय सांगाल तू?
खरंच जीवितहानी झाली नाही ही खरंच चांगली गोष्ट आहे. जर जीवितहानी झाली असती तर काही सातवण लोक इलेक्शन चालू आहे, सातवण करायला नक्कीच आले असते. पण त्या सर्वांना सांगितलं तो सातवण करून काहीच अर्थ नाही, कारण एवढ्या मोठ्या नुकसान भरपाई तर कोणी करून दिलो. एक करोड, दोन करोड, दहा करोड, लाखो आमची किंमत लाखो हजारो. निवडणुकीचं वातावरण चालू आहे, त्याच्यामध्ये भरपाई तर सहजिकात कोणीही करून देईल, पण जर एखादा व्यक्ती जर मर मृत्यू पावला असता त्याची भरपाई खरंच कोणी करून दिली असती का? दिली नसती. आज बघा तुम्ही, आम्ही वारंवार सांगून वारंवार आंदोलन देखील केली, मोर्चे देखील केले, आम्ही उपोषणाला देखील हजार वेळेस बसलो, तरीही काही प्रस्थापित वर्गांनी आमचं तोंड दाबण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. मी प्रशासनाला एवढंच सांगेल की आज जो काही या पद्धतीचं नुकसान झालेलं आहे याच्यावर तुम्ही कोणत्या पद्धतीची ॲक्शन उचलताल आम्ही हेच पाहू. आता
अ, नुकसान झालेलं आहे तुम्ही म्हणताय, प्रशासनाला काय ते ॲक्शन घेतील ते बघणार आहे, पण आपण वारंवार ते केले, प्रयत्न केलं होतं, प्रशासनाला सांगितलं होतं, तरीही त्यांनी घेतलं नाही. आता काय सांगाल त्यावर?
सर्वात महत्त्वाची म्हटलं तर आम्ही आहोत कष्टकरी कामगार वर्ग. आमचं तोंड माई नांदेडमध्येच नाही तर संबंध जगामध्ये कामगारांचं तोंड दाबण्याचाच प्रयत्न होत आलेला आहे. तितक्यात त्यांच्यामध्ये आमचा आमचा एक छोटासा भाग. आम्ही वारंवार या सर्व गोष्टी करून देखील आम्हाला काही आम्हाला ठोस असं काही करून दिलं नाही. आज त्याचं तुम्हाला जर फळ हे बघा एवढ्या मोठ्या प्रमाणात भेटलं, सुदैवानं हानी झाली नाही, तीच चांगली गोष्ट आहे.
नेत्यांनी आश्वासन दिलं, नेत्यांनी पण बाईट दिलं, पण नुकसान हे सर्वसामान्याचं झालंय, त्या काय सांगाल त्यावर?
नाही त्याचं कामच आहे यायचं आश्वासन द्यायचं. गेली माझा जन्मच इथं झाला तेव्हापासून मी बघत आलेलो आहो, कोणत्याच नेत्या कोणत्याच पद्धतीचा आम्हाला काहीच, जर मी आता खोटं बोलेल जर दिला म्हणाल तर हे मग हे काय, जर एखादा नेते आम्हाला या या पद्धतीचा आम्हाला दिला असता तर आम्ही हजार वेळेस पाणी घेऊन महानगरपालिकेमध्ये गेलोत की आम्हाला अक्षरशः गटाराचं पाणी येत आहे म्हणल्यानं आम्हाला हो करतो, चला येणार आहे, होणार आहे असंच म्हणून आज बघा सर्वात महत्त्वाची गोष्ट आमच्या जीवित हानी आहे. आता ह्याचं कसं काय करायचं ते येथील प्रशासनाने, येथील प्रस्थापित वर्गाने मिळून मिसळून काय त्या हा निर्णय लावावा. आता
भाऊ, तू या एरियात राहत होतो, तुझ्या घरातल्या जवळचा एरिया या पद्धतीने नुकसान झालं आहे, काय सांगाल?
सर, माझ्या जवळचं घर नाही, स्वतः माझं घर आहे. मी गेल्या कित्येक तीस वर्षापासून इथं राहिलेलं आहे. माझ्या घरातून एक एक रुपयाची कमाई, माझ्या आयुष्याची पूर्ण कमाई लावून आज मी घर बांधलंय आणि या घरामध्ये मला राहण्याचा अधिकार नाही आता. या नागड्याने आमच्या पूर्ण वार्डाला हे करून टाकले. काय करता, भोंगळा करा. जिंदगीमध्ये जे काय केलं, कमाई केली, सगळं केलं. कित्येक वर्षापासून, गेले एक वर्षापासून आपण काम सुरू होतं. कामाच्या सुरुवातीपासून S P office, police station, सगळ्या अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेले आहेत. आमच्याकडे एन सी आहे, सगळे काय. कोणत्याही प्रशासनानं आमचं कोणत्याही प्रकारचं काम ऐकलेलं नाही. उलट आमच्यावर लाठीचार्ज केलेला आहे. इथं चाळीस चाळीस पोलीसवाले इथं थांबत होते, कारण आम्ही यांचं काम बंद करत होतो. कारण हे भविष्य कसं होणार आहे आमचं हे आम्हाला आधीच माहीत झालं होतं. या या वार्डामध्ये चार मजली बिल्डिंग झाल्याच्या नंतर येणाऱ्या काळामध्ये प्रदूषण नको, हवा नको, काही नको, सगळ्या गोष्टीमुळे आम्ही सांगत होतो, बोलत होतो, तरी आमचा आवाज दाबला गेला. आज तुम्ही बघताय की कशा पद्धतीने झाले. हीच जर घटना रात्री झाली असती तर आज माझ्या घरातला कोणी गेला असता, आज मी तुमच्यात राहिलो नसतो, तर आज मी कोणी बघू शकलो नसतो तुम्ही मला. आज दुर्दैवाने इथं जीवितहानी झाली नाहीये. तुम्ही बघा काय करायचं, आपला एक अधिकार आहे, जनतेचा, सामान्य नागरिकाचा अधिकार म्हणून.
या आता उद्या इलेक्शन आहे, ते सगळे राजकीय पक्ष आपापल्या परीने सांगतात, सामान्य माणूस म्हणून काय सांगणार?
सामान्य माणूस माझं म्हणणं एवढंच आहे, जे काय असेल, कोणताही पक्ष असो, जो आपल्यासाठी देईल, जो आपल्यासाठी हक्काचा माणूस आहे त्यासाठी करा. जे काय आता आलेले उमेदवार जे आपल्या आपल्या राजनैतिक करिअरसाठी या उद्याच्या इलेक्शनासाठी येऊ नये आणि बोलू नये इथं. जो कोणी आपल्यासाठी आला तो एक सामान्य माणूस म्हणून आमच्यासाठी यावं आणि आमच्या पाठीमागे उभं टाकावं. बस, माझं हे काही बोललं नाही.
उद्या मतदान आहे, सगळं लोक म्हणतायत की मतदानावर बहिष्कार टाकूत, काय सांग?
खोब्रागडे नगर नंबर दोन या वार्डातून कोणत्याही प्रकारचं मतदान होणार नाही, कोणीच करणार नाही. करणार आहे का रे तुम्ही? कोणी कोणीच करणार नाही, एकही मत होणार नाही या वार्डामधून, एक पण.
या पद्धतीने उद्या होणाऱ्या निवडणुकीचं ते म्हणतायत की आम्ही मतदान करणार नाही. लोकांमध्ये खूप मोठ्या पद्धतीने रोष आहे, लोकांची जीवितहानी झाली नाही सुदैवानं, पण त्यांची आयुष्याची कमाई हे सगळी या चुकीच्या कारणामुळं, चुकीच्या कन्स्ट्रक्शनमुळं झालेली आहे. खूप खूप धन्यवाद.